मित्र हो, आपल्या शेजारी असलेलं राष्ट्र नेपाळ, या नेपाळमध्ये प्रचंड हिंसक सगळी परिस्थिती निर्माण झाली, अराजक निर्माण झालेला आहे. काय बघा, भ्रष्टाचार आणि घराणेशाही याच्या विरुद्ध हिंसक आंदोलन करीत तिथली जनता रस्त्यावर उतरली आणि त्यांनी सत्ता उलथवून टाकली आहे. अहो, तिथली संसद काय, न्यायालय काय, अहो मंत्र्याची घरं सुद्धा पेटून दिली. मंत्री आणि त्यांच्या कुटुंबियाच्या बाबतीत सुद्धा हिंसाचाराच्या घटना घडतायत. सरकारी मालमत्ता तर काय हो, तिथं तर अशा वेळेला प्रचंड नुकसान होतं आणि ते झालेलं पण आहे. पण यातून तिथल्या सत्तेला सुद्धा पाय उतार व्हावं लागलेलं आहे. पंतप्रधानांनी सगळ्याच्या सगळ्या मंत्र्यांनी राजीनामा दिल्यानंतर तिथली परिस्थिती आता लष्कराच्या हातात गेली. नेपाळ हा आपल्या शेजारी आहे. नेपाळमध्ये उसळलेल्या या हिंसाचाराच्या सगळ्या परिस्थितीचे पडसाद भारतात सुद्धा उमटले. भारतातील अनेक नेत्यांनी याबाबत प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. ते शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी तर एक सूचक आणि अत्यंत खोचक असं ट्विट केलं. त्यांनी अशी परिस्थिती भारतात देखील उद्भवू शकते असं अप्रत्यक्षरित्या सूचित केलं. बघा, म्हणजे त्यानंतर सुद्धा आपल्या राजकारणामध्ये प्रतिक्रिया उमटल्या. पण आता अभिनेते जे आहेत ना किरण माने, त्यांच्या प्रतिक्रियेमुळं मोठी खळबळ उडाली. अभिनेता किरण माने त्यांच्या वक्तव्याच्या बाबत, त्यांच्या पोस्टबाबत नेहमी चर्चेत असतात. ते नेहमी म्हणजे कसं चालू घडामोडीवर, सत्य परिस्थितीवर सोशल मीडियावर भाष्य करतात. त्यांच्या राजकीय सामाजिक पोस्ट कधी कधी वादाचं कारण सुद्धा ठरतात. आणि अशातच आता किरण माने यांनी मोदीवर टीका करताना बरंचसं काही असं सुरू केलं आहे. म्हणजे त्यांच्या एका पोस्टमुळे पुन्हा एका नव्या वादाला सुरुवात झाली. किरण माने यांनी आपल्या पोस्टमध्ये म्हटलंय, भक्त डुक्कर पिलावळीनो नेपाळ बघताय ना, आपल्याकडे फरक इतकाच असेल की रंगा बिल्ला अनाजी पंतासोबत तुम्हीही पिसले जाणार, सुट्टी नॉट. अर्थातच त्यांनी कोणाचंही नाव घेतलं नाही, पण भारतातले रंगा बिल्ला कोण, अनाजी पंत कोण, हे काय कोणाला माहीत नाही का? लोक सोशल मीडियावर ह्या गोष्टी बोलतातच ना. या माने यांची ही पोस्ट भाजपाला मात्र अजिबात सहन झाली नाही आणि त्यांनी या पोस्ट विरोधात तक्रार सुद्धा केली आहे. किरण माने यांनी पोस्टमधून नेपाळप्रमाणे भारतात परिस्थिती निर्माण व्हावी यासाठी प्रवृत्त केल्याचा आरोप यांनी केलेला आहे. ही भारताच्या लोकशाही विरोधात उठाव करण्यासाठी प्रवृत्त करणारी पोस्ट आहे असं अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचा आरोप आहे. अहो, किरण माने यांना त्यांच्या पोस्टबाबत भाजपाकडून आक्रमक भूमिका घेतली. साहजिक आहे हो, जिव्हारी लागलेला विषय आहे.
पण यामुळं या पोस्टवरून राजकीय पटलावर काय काय प्रतिक्रिया उमटतात हे मात्र आता नक्की पाहावं लागेल मित्रांनो. ही एक पोस्ट भाजपाच्या मात्र प्रचंड जिव्हारी लागलेली आहे. भक्त डुक्कर, पिलावळी, रंगा बिल्ला आणि अनाजीपंत, अहो काय काय म्हणजे अंधभक्त तर आपण आधीपासूनच ऐकतोय, त्यामुळं त्यांची ही पोस्ट अधिक चर्चेची आणि मग वादाची सुद्धा ठरू लागलेली आहे. आता या पोस्टचा परिणाम, प्रतिबिंब, पडसाद आपल्या राजकारणावर कशा पद्धतीनं उमटतात किंवा या किरण माने यांच्यावर कुठल्या ना कुठल्या पद्धतीनं दबाव आणून म्हणजे कायदेशीर कारवाई वगैरे करणं असे प्रकार काही घडतात का, हे आपण बारकाईनं पाहिलं पाहिजे मित्रांनो. तोपर्यंत मित्रांनो आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावं एवढी एक साधी सरळ माफक अपेक्षा आहे. धन्यवाद, पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.